मित्रांनो, मोबाईलच्या गरजेचा वापर कधी व्यसनात होऊन जातो हे कधीच कळत नाही. आता हेच पहा, हा व्यक्ती मोबाईलमध्ये इतका व्यस्त आहे, चक्क साप त्याच्या चड्डीमध्ये घुसतो आणि पुढं काय होतं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जरी गमतीशीर जरी वाटत असला तरी खरोखरच जीवावर बेतू शकतो. मोबाईलचा वापर दिवसेंदिवस वाढत चालला आहे. लहानापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांनाच या मोबाईलचं वेड लागलेलं पाहायला मिळतं. मोबाईलचं व्यसन सुटता सुटत नाही. या मोबाईलमुळे आपल्या सभोवताली काय घडतं आहे आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. असाच हा मोबाईल वेडा व्यक्ती आपल्या दुकानाच्या बाहेर पायरीवर बसला होता आणि तो मोबाईलवर रील्स पाहत होता. मात्र त्याचवेळी त्याच्या दुकानात एक साप आल्याचं तुम्हाला या सी सी टी व्हीमध्ये दिसतंय. तसेच हा साप त्याच्याजवळ जातो तोपर्यंत त्याला त्याचा काहीच पत्ता नसतो. ज्यावेळी साप त्याच्या चड्डीमध्ये खाली घुसतो त्यावेळी मात्र त्याला वळवळल्यासारखं होतं आणि तो खाली पाहतो तर तो पूर्णपणे घाबरतो, दचकतो. काही क्षण त्याचा श्वासच बंद होतो, इतका तो घाबरलेला असतो आणि पटकन तिथून उभा राहतो. मात्र त्याचं नशीब बलवत्तर म्हणून हा साप त्याला काही चावत नाही आणि तो तिथून साप त्या पायरी शेजारून कडेकडेने निघून जातो. असा हा अंगावर काटा येणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या मोबाईलच्या अतिरेक वापरामुळे या व्यक्तीचं काय झालं असतं नक्कीच कमेंट्स करा. या मोबाईलनं सोयीपेक्षा आपलं जगणंच कठीण करून टाकले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.